बघा मित्रांनो, वा वा, या चिमण्या कशा जवळ आल्या. वा वा वा, खूप सुंदर चिमण्या आहेत. पण बघा, त्यांचं खाद्य कचऱ्यातच असतं. कचरा असो, झाडे फुलझाडे असो, कुठेही ते आपलं अन्न शोधतात. वा, मस्त चरतायत ना, क्या बात आहे यार. मस्त जोडी, एक भुरकट काळी आहे आणि एक काळी आहे आणि सफेद तिला पट्टे आहेत. बघा, गेली अन्न घेऊन. असं आहे. आता ही इथं बसलेली आहे, ही इकडे उडते. वा, खूप सुंदर चिमण्या असतात या आणि वेगवेगळ्या प्रकार, वेगवेगळ्या व्हरायट्या. वा वा वा, हा बघा, आहे ना. अरे वा, अरे वा, माझी ताई, क्या बात आहे. एवढे जवळ बघा, बरोबर किडे किडे मकोडे काहीतरी खात राहतात त्या. बघा, काड्यांमध्ये आहे थांबलेली. चला, ती बिचारी गेली एक. चला आता हिरवळ, हे हिरवळीशिवाय कसं शक्य आहे हो काही. आता हे गवत आहे वेगवेगळ्या प्रकारचं, हे पावसापुरतं असतं, नंतर उन्हाळा लागला की सगळं सुकतं. मग यांचे जे बीजे असतात ते रुजतात. परत दरवर्षी याचं हे चालू असतं. मैदान असो या थोडा रस्ता असो, काही असो, माती जिथं आहे तिथं हे बीजे रुजतात. ओके, चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण सुंदर झाला. दोन चिमण्यांचं दर्शन झालं. खूप प्रेमळ चिमण्या असतात ह्या, खूप सुंदर असतात, अट्रॅक्टिव्ह असतात, आकर्षक असतात. धन्यवाद.